देवसमूहांच्या स्वामीला नमस्कार असो, गणांच्या अधिपतीला नमस्कार असो, शिवगणांच्या अधिपतीला नमस्कार असो, लंबोदर गणेशाला नमस्कार असो, एकदंत गणपतीला नमस्कार असो, विघ्नाचा नाश करणाऱ्या गणपतीला नमस्कार असो, शिवपुत्र गणेशाला नमस्कार असो, इच्छित वर देणारी मूर्ती वरद मूर्ती अशा या गणपतीला माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. तर बघा, काल गणपती बाप्पांचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी साजरा केला असेल. तर त्याप्रमाणेच मी पण घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना केली आहे. तर कशी आम्ही स्थापना केली याबद्दलचा व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन आली आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथं बघा, गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करण्यासाठी मी इथं साहित्य काढून घेतलं होतं. साहित्यामध्ये मी 5 प्रकारची फळं, त्यानंतर पानं घेतली होते, फुलं, 2 निरंजन घेतले होते, 2 समया घेतल्या होत्या, एक आपल्याला तांब्याचा तांब्या लागणार होता आणि हळकुंड, सुपारी, खोबर, बदाम हे आपल्याला समोर गणपतीच्या मांडायला लागणार आहे. आणि त्यानंतर कळसासाठी आपल्याला नारळ लागणार आहे आणि हळदी कुंकू, त्यानंतर पानावर सुपारीच्या सोबत आपल्याला सुट्टे नाणे पण लागणार आहेत 1 रुपयाचे, तर ते आपल्याला नाणे पण घ्यायचे. त्यानंतर फुलं, अक्षदा, हळदी कुंकू, धूप, दीप. त्यानंतर आमच्या इकडं गणपती बाप्पांना गुलाल लावतात, तर तो गुलाल पण इथं मी एका वाटीमध्ये काढून घेतला होता. आणि नैवेद्यासाठी तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आपल्या गणपती बाप्पांना मोदक आवडतात, त्यामुळे मी मोदक पण बनवून ठेवले होते. आणि त्यानंतर पाण्यानं भरलेला पेला भरला होता आणि आपल्याला गणपती बाप्पांच्या बाजूला पत्री पण लागते. पत्री म्हणजे 4 आपल्याला ज्या म्हणजे पानं आहेत झाडांचे, ते 4-5 झाडाचे पानांच्या जुड्या किंवा फांद्याच्या जुड्या पण याला पत्री म्हणतात. तर ती पत्री आणि दुर्वा आघाडा असं आपल्याला लागतंय, गणपती बाप्पांच्या पूजेसाठी लागणार आहे. तर त्यानंतर इथं बघा, पहिल्यांदा आपल्याला आरती किंवा समया लावून घ्यायची आणि समयेची पण पूजा करायची. पहिल्यांदा हळदी कुंकू, अक्षदा आणि त्यानंतर आपल्याला फुलं अर्पण करून अग्निदेवतेची अगोदर पूजा करून घ्यायची असते. आणि पूजा केल्यानंतर आपल्याला डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पाणी घेऊन आचमन करायचं असतं. तर पहिल्यांदा आपल्याला एका चमच्यामध्ये पाणी घेऊन डाव्या हातानं उजव्या हातामध्ये म्हणून पहिल्यांदा आपल्याला ओम केशवाय नमः असं म्हणायचं, दुसऱ्यांदा ओम नारायणाय नमः, तिसऱ्यांदा ओम गोविंदाय नमः म्हणायचं आणि चौथ्यांदा आपल्याला ओम माधवाय नमः म्हणून आपल्या हातामध्ये जे पाणी आहे ते आपल्याला त्या प्लेटामध्ये टाकायचं. चौथ्यांदा पाणी आपल्याला प्राशन करायचं नाही. आणि मग त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचं जे डेकोरेशन आपण जे सजावट आरास करतो, तर तिथं आपल्याला गणपती बाप्पांसाठी एक चौरंग मांडायचा, त्यावर लाल वस्त्र अंथरून त्यावर आपल्याला तांदूळाने स्वस्तिक काढायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची असते. तर स्वस्तिक काढून झाल्यानंतर मग आपल्याला इथं कलशाची स्थापना करून घ्यायची असते. तर कलशाची स्थापना करताना आपल्याला एका प्लेटामध्ये तांदूळ घ्यायचे आणि तांदूळामध्ये आपल्याला हळदी कुंकू वाहून त्यावर पाण्याने भरलेला तांब्याचा कलश ठेवायचा किंवा तांब्याचा तांब्या ठेवायचा आणि तांब्याला आपल्याला हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढून त्यानंतर आपल्याला 5 खालून वरच्या साईडनं हळदी कुंकवाचे रेषा ओढायच्या असतात, खालून वरच्या साईडनं. आणि त्यानंतर कलशामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं, सुपारी, गंध, अक्षदा, हळदी कुंकू, त्यानंतर फूल आणि मग आपल्याकडे जे म्हणजे विड्याची पानं असते ती विड्याची पानं ठेवू शकता. ज्यांच्याकडे आंब्याची आहेत त्यांनी आंब्याची पानं ठेवा आणि त्यामध्ये नारळ ठेवून अशी कलशाची स्थापना करून घ्यायची. आणि मग कलशाची स्थापना झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती जे आपण स्थापन करणार आहोत त्या अगोदर आपल्या घरामध्ये जी गणपतीची मूर्ती आहे त्या गणपतीच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करून घ्यायचा असतो. तर ज्यांच्याकडे म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती नाही घरामध्ये अशांनी सुपारी स्वरूप गणपती बाप्पांचा अभिषेक करा. तर तुम्ही इथं प्लेटामध्ये सुपारी पण घेऊ शकता. आणि मग त्यानंतर पहिल्यांदा आपल्याला दुधाने अभिषेक करायचा, थोडा पाण्यानं करायचा, त्यानंतर दुधाने, मग त्यानंतर पाण्याने आणि मग थोड्याशा म्हणजे एका चमच्यामध्ये हळदी कुंकू घेऊन त्यामध्ये पाणी घेऊन मग तुम्हाला हळदी कुंकाच्या पाण्याचा पण अभिषेक करायचा. आणि त्यानंतर थोडंसं आणखीन पाण्यानं अभिषेक करून गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आणि त्यांची अगोदर इथं स्थापना करून घ्यायची. तुमच्याकडे सुपारी स्वरूप गणपती बाप्पा असतील तर त्याची इथं स्थापना करायची. तर स्थापना करते वेळेस आपल्याला गणपती बाप्पांच्या डाव्या साईडला आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे आणि उजव्या साईडला आपल्याला कलशाची स्थापना करायची असते. गणपती बाप्पांच्या डाव्या साईडला म्हणजे आपल्या उजव्या साईडला आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची असते आणि आपल्या डाव्या साईडला कलशाची स्थापना करून घ्यायची असते. तर इथं बघा मग गणपती बाप्पांची स्थापना केली. तर इथं मी 2 विड्याची पानं घेतली आणि त्यावर तांदूळ आणि हळदी कुंकू वाहून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली आणि नंतर गणपती बाप्पांना पण हळदी कुंकू, गंध, अक्षदा वाहिल्या, त्यानंतर फूल वाहिलं आणि मग दुर्वा, गणपती बाप्पांना दुर्वा आवडतात म्हणून दुर्वा पण वाहिल्या आणि त्यानंतर मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आणि मग ह्या गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर मग आपण जो घरामध्ये गणपती आणलेला आहे त्या गणपतीची मूर्ती इथं ठेवून द्यायची. तर आता ही मूर्ती फक्त मूर्ती आहे, म्हणजे की ह्या मूर्तीमध्ये आपल्याला प्राण आणायचे आहेत. तर ह्या मूर्तीमध्ये सध्या प्राण नाहीत, तर ही एक निर्जीव मूर्ती असते, त्यामुळे या मूर्तीमध्ये आपल्याला आता प्राण आणायचे असतात. तर यासाठी आपल्याला या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करायची असते. तर ती कशी करायची, तर इथं बघा मूर्ती ज्यावेळेस आपण स्वस्तिकवर स्थापन करतो त्यावेळेस आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घेऊन आपल्याला या मूर्तीचा अभिषेक करायचा असतो. तर अभिषेक करता येत नाही ह्या मूर्तीचा, तर त्यामुळे आपल्याला काय करायचं, एक झेंडूचं फूल घ्यायचं आणि ती फूल आपल्याला 21 वेळा पाण्यात बुडवून गणपती बाप्पांच्या अंगावर असं पाणी शिंपडल्यासारखं करायचं आणि त्यानंतर म्हणायचं ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असं 21 वेळा म्हणायचं आणि त्यानंतर ते फूल त्यांच्या चरणाजवळ ठेवून द्यायचं. आणि हे झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं, दुर्वाची जुडी घ्यायची आणि पुढच्या साईडला दुर्वाची पुढची साईड आपल्याला शुद्ध गाईच्या तुपामध्ये बुडवून त्या बुडवलेल्या दुर्वाला हळदी कुंकू लावून आपल्याला गणपती बाप्पांच्या डोक्याला पहिल्यांदा लावायचं आणि म्हणायचं, ओ ganpati bappa तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. तर ते कसं म्हणायचं, जेव्हा गणपती बाप्पांच्या डोक्याला आपण दुर्वा लावतो त्यावेळेस आपल्या जो डावा हात आहे तो आपल्या छातीला लावायचा, म्हणजे आपलं जे हार्ट आहे तिथं आपला डावा हात ठेवायचा आणि एका हातामध्ये दुर्वाची जुडी घेऊन ती गणपती बाप्पांच्या डोक्यावर ठेवून म्हणायचं की ganpati bappa तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. नंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या हातावर ती दुर्वाची जुडी ठेवायची आणि म्हणायचं ganpati bappa तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या पोटावर ठेवायचं आणि मग म्हणायचं ganpati bappa तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. पोट झाल्यानंतर मग त्यानंतर आपल्याला पायावर ठेवायचं आणि पायावर ठेवून म्हणायचं ganpati bappa तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. तर असं आपल्याला दोन्ही हाताला दोन्ही पायांना असं करायचं गणपती बाप्पांच्या. त्यानंतर त्यांच्या दोन्ही खांद्यावर पण ठेवायची. असं करून आपल्याला गणपती बाप्पांमध्ये प्राण आणायचे आहे. तर हे केल्यानं गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा होते. तर ही प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मग गणपती बाप्पांना आपल्याला कापसाचं वस्त्र अर्पण करायचं. ज्यांच्याकडे दुसऱ्या मोत्याच्या वगैरे माळा असतात त्या माळा वगैरे करून तुम्ही गणपती बाप्पांना फूल, दुर्वा आणि हळदी कुंकू, अष्टगंध अर्पण करायचं. आणि मग त्यानंतर आपल्याला समोर हे जोडपानाची पूजा करून घ्यायची असते. तर इथं जोडपानं घेतली आहे. तर इथं मी 5 विड्याची जोडपानं घेतली आहे आणि त्यावर एक एक रुपयाचे नाणे ठेवून त्यानंतर त्यावर सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम, खोबर असं 5 प्रकारचे 5 तिथं मी वाण ठेवलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यावर फुलं ठेवून द्यायची आणि फुलं ठेवायच्या अगोदर आपल्याला त्याला हळदी कुंकू व्हायचं, त्यानंतर अक्षदा, मग गंध अर्पण करून मग त्यानंतर फुलं अर्पण करून द्यायची, ठेवायची. आणि त्यानंतर नंतर तुमच्याकडे जर जास्वंदीची फुलं असतील तर तुम्ही इथं जास्वंदाची फुलं पण गणपती बाप्पांना नंतर म्हणजे तुम्हाला जेवढं काही डेकोरेशन करायचं ते तुम्ही डेकोरेशन करू शकता. आणि मग हे झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य पण अर्पण करायचं. तर नैवेद्यामध्ये गणपती बाप्पांना तुम्ही मोदक, लाडू किंवा कुठलाही गोडाचा पदार्थ पहिल्या दिवशी दाखवा आणि मग थोड्या वेळानंतर म्हणजे स्थापना करताना आपण गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी चालतं. मग थोड्या वेळानं तुम्ही त्यांना मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता. तर इथं 5 प्रकारची मी फळं घेतली होती आणि ती फळं गणपती बाप्पांना नैवेद्य स्वरूपात अर्पण केली. त्यानंतर माझ्याकडे मोदक बनवलेले होते, मी बनवून ठेवलेच होते गणपती बाप्पांसाठी मोदक. तर इथं इन्स्टंट अशी मी गणपती बाप्पांसाठी मोदक बनवले आणि त्याचा नैवेद्य दाखवून गणपती बाप्पांची आरती केली. तर अशी गणपती बाप्पांची पूजा आणि प्राणप्रतिष्ठा असते. तर सर्वांनी याच पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना करायची असते, तेव्हाच गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये प्राण येतो.
तर इथं बघा, त्यानंतर गणपती बाप्पांची आम्ही सगळ्या घरातल्यांनी मिळून आरती केलो. तर अशी होती माझी गणपती बाप्पांची आजची स्थापना. तर कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि आरती करताना आरती ही गणपती बाप्पांची उठूनच करायची असते, बसून आरती करायची नाही. उभा टाकूनच सगळ्यांनी आरती करा आणि सगळ्या घरातल्यांनी मिळून आरती करायची असते गणपती बाप्पांची. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि गणपती बाप्पांची 10 दिवस सेवा करा. आणि हा व्हिडिओ पण पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.